हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या ताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या Marathi vlog चॅनलमध्ये. तर आशा करते तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल आणि आपली लाईफ पूर्णपणे एन्जॉय करत असाल. तर हा व्हिडिओ आहे अखजीच्या दिवशीचा, म्हणजे की अक्षय तृतीयाच्या दिवशीचा. तर थोडासा लेट झालेला आहे, पण असो, तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी अक्षय तृतीयेचा सण कशा प्रकारे साजरा केला तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर इथे माझं तळण चाललेलं आहे. तर अर्धा स्वयंपाक तर माझा झालेला आहे. आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि घरातली अर्धी कामेसुद्धा झालेली आहेत आणि आता मी पापड आणि कुरडई तळून घेणार आहे. तर असा तर अक्षय तृतीयेचा सण म्हणजे पितरांना समर्पित असतो. तर माझे सासू सासरेसुद्धा नाही आहेत, तर त्यांचीसुद्धा आमच्या घरामध्ये आगारी टाकली जाते. तर खास म्हणजे पितरांच्या नैवेद्यासाठी आपण जे उडदाच्या डाळीपासून वडे बनवतो ना, ते वडे तर आज खास नक्कीच बनवावेच लागतात आणि त्या वड्यांना खूप उशीर लागत असतो. आणि बघा इथे भजे आणि वडे मी थोडे थोडे तळून घेणार आहे, कारण नंतर मग जेव्हा जेवायला बसू तेव्हा गरम गरम वडे खायला छान लागतात, म्हणून मी गरम गरम तळेन. आता फक्त नैवेद्यापुरते 2-4 वडे आणि भजे मी काढून घेणार आहे आणि पापड आणि कुरडईसुद्धा इथे मी तळून घेतलेले आहे, जे की नैवेद्यासाठी सुद्धा लागतात आणि जे घागर आपण भरतो त्या घागरवरती सुद्धा ठेवायला लागतात, म्हणून पापड आणि कुरडई मी तळून घेतलेली आहे. आणि आता इथे मी वडे काढून घेणार आहे. तर माझ्या हातचे वडे अगदी छान फुललेले होतात, तुम्ही बघू शकता. जेव्हा माझे सासरे होते तेव्हा त्यांना माझ्या हातचे वडे खूपच आवडत होते, म्हणून जेव्हा जेव्हा मी वडे बनवते तेव्हा तेव्हा मला त्यांची खूपच आठवण येते आणि माझ्या हातचे वडे खूपच छान असे नरम आणि लुसलुशीत आणि फुललेले होतात. ते तर तुम्ही बघूच शकता व्हिडिओमध्ये किती छान असा फुललेला आहे आपला वडा. तर सगळे वडे माझ्या हातचे असेच होत असतात, म्हणून त्यांना ते खूपच आवडत होते. तर हे बघा अशा प्रकारे अगदी नरम लागतात आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतात. अशा प्रकारे माझ्या हातचे वडे होतात. आता ही जी पापड आणि कुरडई मी तळून ठेवलेली आहे त्यांना असं छोटे छोटे तुकडे करून एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे, नाहीतर त्यांना हवा लागली की लगेचच नरम होतात, म्हणून त्यांना अशा प्रकारे तुकडे करून आपण जर पिशवीमध्ये भरून ठेवले तर ते अगदी तसेचे तसेच राहतात, नरम अगदी पडतच नाही. त्यानंतर चला आता पुढची तयारी करूया. तर इथे जी घागर असते ती आमच्यामध्ये अशा प्रकारे रंगवली जाते चुन्याने.
तर जास्त काही मला डिझाईन वगैरे पाडता तर येत नाही, ज्याला जशी डिझाईन जमते तशा प्रकारे डिझाईन ह्या घागरवरती पाडत असतात. तुमच्याकडे सुद्धा ही प्रथा आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे मी तर इथं थेंब थेंब पूर्ण घागरवरती काढत असते, कारण दुसरी कोणती डिझाईन मला काही जमत नाही, म्हणून अशाच प्रकारे मी पूर्ण घागरवरती थेंब काढत असते. तर बऱ्याचशा घरांमध्ये अक्षय तृतीयेचा सण म्हणजे हा पितरांना समर्पित केला जातो. काही घरांमध्ये सोनं किंवा चांदीची खरेदीसुद्धा केली जाते आणि काही नवीन वस्तूची सुद्धा खरेदी केली जाते. त्यानंतर बघा घागर इथे सुकत आहे तोपर्यंत म्हटलं चला रस बनवून घेऊया. आणि मी आहे ना अशा चोळूनच आंब्याचा रस बनवत असते आणि जो आपण मिक्सरमध्ये रस बनवतो की नाही त्याची जी चव असते ती एवढी काही आमच्या घरात कोणालाच आवडत नाही. आणि खरी चव म्हणजे ह्या ज्या चोळलेल्या आंब्याचा रस असतो त्याचीच असते, बाकी दुसरी मिक्सरमधल्या रसाची टेस्ट एवढी काही लागत नाही. त्यामुळे इथे आम्ही अशाच प्रकारे रस बनवत असतो. आणि बघा आज आमच्या घरामध्ये हा पहिला रस बनत आहे, कारण असं म्हणतात जोपर्यंत पितरांना रस खाऊ घातला जात नाही तोपर्यंत आपणही रस खाल्ला जात नाही, म्हणून हा पहिलाच रस आमच्या घरामध्ये बनत आहे. तर सर्वात आधी पितरांना रसाचा नैवेद्य लागतो, त्यानंतरच आपल्याला रस खाता येतो, म्हणून अशा प्रकारे पहिल्यांदाच मी रस बनवत आहे. त्यानंतर आता घागरसुद्धा माझी सुकलेली आहे आणि इथे घागर भरून ठेवणार आहे. आणि हे आहेत माझे सासू सासरे, ज्यांचा आज घास टाकला जातो आणि पित्तर बसवला जातो आणि सवाशणसुद्धा बसवली जाते. तर आता आम्ही ह्या नवीन घरामध्ये राहायला आलो आहे, तर इथं काही पित्तरसुद्धा मिळत नाही आणि सवाशणसुद्धा मिळत नाही. तर इथे यायला आम्हाला फक्त एक वर्षच झालं आहे अजून. आम्ही जिथे जुन्या घरी राहत होतो तिथे आमच्या समोरच एक काका आणि काकू राहत होते, त्यांनाच मी पित्तर आणि सवाशीण बसवत होते. पण आता लांब राहायला आल्यामुळे त्यांना काही यायला जमत नाही, म्हणून आता इथे मी काही पित्तरसुद्धा बसवत नाही आणि सवाशीणसुद्धा बसवत नाही. तर आम्ही फक्त घासच टाकून देतो, काय करणार आता. तर आता मी फोटोचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे आणि हारसुद्धा चढवून घेत आहे आणि घागर जी आहे त्याचीसुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. माझ्या सासूला वारायला तर खूप वर्ष झालेली आहेत, म्हणजे की 20 वर्षापेक्षाही जास्त वर्ष झालेली आहेत. पण माझे सासरे आताच म्हणजे 4-5 वर्षच झालेले आहेत वारलेले आहेत. तर त्यांच्या खूप जुन्या अशा आठवणी आहेत, जे की त्यांच्या फोटोला जेव्हा जेव्हा बघते त्या त्या सर्व जुन्या आठवणी डोळ्यांच्या समोर येतात आणि मला राहवत नाही. म्हणून जेव्हाही त्यांच्या फोटोच्या समोर बसते तेव्हा असं वाटतं ते माझ्या समोरच बसलेले आहेत. नंतर त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यांचा घास टाकला जातो. तर घास हा मुलगाच टाकत असतो. तर माझे मिस्टरसुद्धा आता आलेले आहेत आणि त्यांचा घास टाकणार आहेत. तर अशा प्रकारे आम्ही अक्षय तृतीयेचा सण साजरा करत असतो. तर आजच्या दिवशी जेही आपण दान पुण्य करत असतो ते अक्षय राहत असते.
म्हणून आजच्या दिवशी आपल्याला थोडं तरी दान करायलाच पाहिजे. आणि आज काही लोक सोनंसुद्धा खरेदी करतात, काही चांदी खरेदी करतात, जे ते ज्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार आणि बजेटप्रमाणे खरेदी करत असतं. तर थोडं तरी आपल्याला काहीतरी आज नवीन वस्तू खरेदी करायला पाहिजे. तर आज मी सुद्धा काहीतरी नवीन वस्तू खरेदी केला आहे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यानंतर सर्व पूजाविधी वगैरे झाल्यानंतर गरम गरम वडे तळायला इथे मी सुरुवात केलेली आहे, कारण आता आम्ही जेवायला बसणार आहोत. तर अशा प्रकारे साजरा केला आम्ही अक्षय तृतीयेचा सण. तर असा होता आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.